नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी तुम्हाला या ठिकाणी सुकन्या समृद्धी योजनेबद्दल महत्त्वाची माहिती सांगत आहे. मित्रांनो, या योजनेवरती तुम्हाला तुम्ही बघू शकता, लोक या योजनेमध्ये मुलीच्या नावावर लाखो रुपये खाताना आपल्याला दिसतात. या योजनेमध्ये मुलींना लाखो रुपये भेटतात, परंतु हे अशा ज्या योजना असतात हे सर्वसामान्य माणसांपासून लपवून ठेवल्या जातात. हे अशा ज्या योजना असतात हे खालपर्यंत पोहोचत नाही. ठीक आहे, तर मित्रांनो आज मी तुम्हाला डिटेल माहिती या ठिकाणी सुकन्या समृद्धी योजनेबद्दल सांगणार आहे. हे केंद्र सरकारने मुलींसाठी योजना काढलेली आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण या ठिकाणी असं समजू नका की योजना मुलींसाठी आहे. आता मुलींसाठीच योजना आहे खरं तर, परंतु मुली फायदा तर घेतात, त्याचबरोबर मुलींचे वडीलसुद्धा आता बरेचसे योजना असतात ज्या महिलांसाठी असतात, परंतु त्याचा फायदा हा नवरा त्याच्या बाय बायकोच्या योजनांकडून बायकोच्या नावावरती पैसा घेण्याचं काम या ठिकाणी करतो. आता हे मला समाजात बघायला मिळते, तुम्हाला सध्या समाजात बघायला मिळते. मित्रांनो, आता मुलीच्या नावावर कशा प्रकारे लोक या ठिकाणी पैसा घेतात ते मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार आहेत, त्याचबरोबर अठरावा हप्ता कधी येणार आहे, सिलेंडरचे भाव काय, पेट्रोलचे भाव काय, सगळे मी व्हिडिओ टाकलेले आहे. माझ्या चॅनलवर गव्हर्नमेंटच्या स्कीम हे सांगल्या जातात आणि सरकारी योजनांचंच हे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. प्रत्येक सरकारी स्कीम आणि सरकारी योजना तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगल्या जाते मित्रांनो. मित्रांनो, त्याचबरोबर मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगणार आहे या ठिकाणी की त्याचबरोबर योजना तर स्कीम तर सांगतोच मी मित्रांनो, त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला मी या ठिकाणी जे गव्हर्नमेंटच्या जे नियम असतात, आधार कार्ड अपडेटचे नियम, पॅन कार्ड लिंक करायचे नियम, तुमच्या खात्यामध्ये पैसे का बरं येत नाही, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे का बरं येत नाही, तुम्हाला अडचणी कशामुळे, तर सर्व गोष्टी सांगण्याचं काम सर्व अपडेट मी या ठिकाणी टाकत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की बघा. ठीक आहे, खूप महत्त्वाची माहिती मी या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा, केंद्र सरकारने मुलीचा विकास करण्यासाठी, मुलीच्या शिक्षणासाठी योजना निर्माण केल्या. तसंच तुम्हाला एक गोष्ट सांगू, सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना राबवते, एवढे पै कोटीवादी रुपये खर्च करते, परंतु ते योजना तुम्हाला भेटत नाही, कोणी सांगत नाही. आता बऱ्याचशा ठिकाणी जे सेफ्टी किट वाटप झाल्या ते लोकांना फुकट होत्या, सरकारने फुकट दिल्या, परंतु त्याचेसुद्धा पैसे या ठिकाणी अधिकारी, काही अधिकाऱ्यांनी आणि काही लोकांनी त्याचेसुद्धा पैसे या ग्राहकांकडून त्या ठिकाणी वसूल करण्याचं घाणेरडं काम या ठिकाणी केलेलं आहे. पण पण जाऊ द्या, विषयांतर नको. तर बघा, या ठिकाणी सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत काय म्हटलं, सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत तुम्हाला तुमच्या मुलीच्या नावाचं एक अकाउंट बँकेवर ओपन करायचं आहे. मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुकन्या समृद्धी योजना, त्याचबरोबर लाडली कन्या योजना, ठीक आहे, मी दोन्ही गोष्टी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सांगतो, जेणेकरून तुमच्या कॉन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, तुमचा फायदा होऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर बघा, या ठिकाणी सुकन्या समृद्धी योजना जी आहे, तुम्हाला मुलीचं अकाउंट बँकेमध्ये ओपन करायचं आहे, त्याला तुमचा आधार लिंक करायचा आहे. ठीक आहे. आणि आतापर्यंत असं कसा नियम होता, हे अकाउंट फक्त मुलीच्या नावावर राहत होतं, परंतु आता हे अकाउंट तुमच्यासुद्धा नावावर ट्रान्सफर करता येते. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मुलीच्या नावावर पैसे जमा करत राहायचे आहे. ठीक आहे. एकवीस वयापर्यंत मुलगी एकवीस वर्षाची झाली की त्या ठिकाणी सरकार तुम्हाला पन्नास टक्के तुम्ही पैसे काढू शकता, जेणेकरून मुलीच्या शिक्षणासाठी तुम्ही खर्च करू शकता. ठीक आहे. म्हणजे मी एक एक्झाम्पल माझी गोष्ट आहे का, समजा मुलीच्या वयाच्या अठरा वर्षापर्यंत त्या ठिकाणी जर तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही पाच लाख रुपये टाकले तर तुम्हाला आठ पॉईंट दोन टक्के व्याज ठिकाणी भेटणार आहे, आठ पॉईंट दोन टक्का व्याज. ठीक आहे. मग त्याच्यामध्ये अर्धे पैसे सरकार टाकेल, त्याचं अनुदान, ती टोटल रक्कम तुमच्या बँकेत जमा होईल आणि त्यानंतर एकवीस वर्षानंतर ती मुलीच्या शिक्षणासाठी, मुलीच्या लग्नासाठी त्या ठिकाणी तुम्ही ते रक्कम खर्च करू शकता मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला हेच सांगेन त्या ठिकाणी की नक्कीच योजनेचा लाभ घ्या. ठीक आहे. आता मी याच्यानंतर तुम्हाला लाडली कन्या योजनेबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे, तर या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो आणि त्याच्यानंतर मग ती रक्कम काढता येईल. परंतु नवीन नियम असा आलेला आहे की ती जी आहे योजना तर ती जर ते बँक अकाउंट आहे मुलीचं ते तुमच्या नावावरसुद्धा तुम्हाला ट्रान्सफर करता येते. म्हणजे जेणेकरून समजा मुलीचे म्हणजे वाद झाले तर मुली कसा कसा आहे मग तुम्हाला ते म्हणजे आयुष्यभर ते तिचे पैसे जमा करतात, मग आपण तिचे पैसे आयुष्यभर कष्ट करून जमा करतो आणि नंतर ती पैसे घेऊन तिथून पडून जाईल दुसऱ्यासोबत. ठीक आहे. तसं होता कामा नये म्हणून तुम्ही ते बँक अकाउंट तुम्ही तुमच्यासुद्धा नावावर वळवू शकता, असा विचार या ठिकाणी सरकारने केला आहे. तर मित्रांनो चला आपल्याला विषयांतर करायचं नाही, तर मी तुम्हाला लाडल्या कन्येबद्दल सांगून टाकतो. मित्रांनो सर्वप्रथम हे जे समृद्धी योजना आहे, सुकन्या समृद्धी योजना, या योजनेबद्दल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण माहिती टाकलेली आहे, ते पण तुम्ही बघून घ्या. त्याचबरोबर आता मी सु लाडली कन्या योजनेबद्दल सांगणार आहे. बघा, लाडली कन्या योजना म्हणजे काय? लाडली कन्या योजना म्हणजे या ठिकाणी तुमच्या मुलीचा जन्म जर एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतर झाला असेल, काय म्हटलं, एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतर तुमच्या मुलीचा जन्म झाला असेल, लहान बाळ असेल, तर त्या ठिकाणी तिला त्या ठिकाणी पैसे भेटणार आहे जन्म झाल्यावर एक लाख रुपये. ठीक आहे. त्याचा फॉर्म भरून टाका. ठीक आहे. आता हे बघा माझी गोष्ट आहे का, ते मुलगी लहानच आहे, तिला अजून कशातला काहीच कळत नाही, परंतु तिच्या नावावर पैसा घेण्याचं काम हे तिचे आईवडील करत आहे. हे वास्तविकता आहे, याच्यात कोणाला वाईट वाटू द्यायचा काहीच अर्थ नाही आहे मित्रांनो, ही वास्तविकता गोष्ट आहे. तर चला आपल्याला वैयक्तिक गोष्टीकडे काही वळायचं नाही. अशा प्रकारचे हे लाडली कन्या योजना आहे, बऱ्याचशा लोकांना माहीत आहे मित्रांनो. मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता आला पाहिजे, त्यांना मुलींना लाभ घेता आला पाहिजे, मुलींच्या वडिलांना लाभ घेता आला पाहिजे, मुलींच्या आईला लाभ घेता आला पाहिजे. अशा प्रकारच्या योजनाचा लाभ घ्या मित्रांनो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. भेटूया एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह, नवीन शासकीय योजनांसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व भावांना जय हिंद, जय महाराष्ट्र.